इडलीच्या चटणीसाठी मी हा मसाला घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी डाळवं घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने मी कापलेलं खोबरं घेतलेलं आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्हाला जेवढ्या लागतात तेवढ्याच घ्या, कमी तुम्ही तिखट खात असाल तर कमी घ्या. आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लिंबू घेतलेला आहे थोडं. आता हे सर्व जे जिन्नस आहे ते मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला असं हे लिंबू पिळून घ्यायचे. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपली ही चटणी आता मिक्सरला वाटून झालेली आहे, ती आता आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करू. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी तेलाच्या पळीने एक पळी तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये थोडी एक चमचा मसाल्याच्या चमच्याने एक चमचा मोहरी, त्याच चमच्याच्या मापाने मोहरी तडतडायला लागली की एक चमचा जिरे टाकणार आहे. जिरे तडतडायला लागले की त्याच्यामध्ये मी थोडी कढीपत्त्याची पानं टाकणार आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे. त्याला व्यवस्थित हलवून घेणार आहे. ते व्यवस्थित फोडणी आपली झाली की आपण काय करायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची आणि ही फोडणी जी आपण इडलीसाठी चटणी तयार केली होती त्याच्यामध्ये ती मिसळायची. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपली चटणी आता तयार झालेली आहे.